सासवड नगर परिषदेच्या नगराध्यक्षपद आणि तुमच्या प्रभागाच्या नगरसेवकाची निवडणुकीचा प्रचार सध्या चाललाय. सासवडचा नगराध्यक्ष तुम्हाला निवडून द्यायचा आहे, काय वाटतं कोण होईल नगराध्यक्ष?
नाही, आनंदी काकी जगतापच होतील, कारण की आमचं पूर्ण विश्वास आहे त्यांच्यावर आणि खात्री पण आहे त्या येणार पण. आणि सासवडची एक प्रगती पाहता त्या इथल्या स्थानिक असल्यामुळे आमचे जे प्रश्न आहेत त्या बरोबर समजून घेतात, त्यामुळे त्या खऱ्या उतरणार आहेत अध्यक्षपदाला. तर आमची त्यांना शुभेच्छा आहे की त्यांनीच व्हावी म्हणून.
तुमचा प्रभाग क्रमांक किती आहे?
माझा 11 नंबर आहे.
11 प्रभागामधले मतदार आहात तुम्ही. असं आत्ता मध्यंतरी एक व्हिडिओ काही सोशल मीडियामध्ये फिरत आहेत की सोपाननगर भागामध्ये जो तुमचा हा प्रभाग क्रमांक 11 आहे, येथे कचऱ्याचे ढीग आहेत, कचरा गाडी वेळेत येत नाही आहे, पिण्याचं पाणी वेळेत येत नाही. ही जी परिस्थिती आहे ही किती दिवसांपासून आहे?
आता हे 4 वर्ष झाली तरी आम्हाला ते तशी मिळाली नाही आहे पाहिजे तशी सोय. म्हणजे कचरा गाडी वेळेवर तर येतच नाही आहे आणि फोन केला तरी कुणी लवकर येत नाही आहे ते आमचे प्रश्न सोडवायला. तर आधी जो होतं ते आम्ही एक फोन जरी केला तरी दुसऱ्या मिनिटाला इथे लगेच हजर राहायचे आमचे प्रश्न सोडवायचे.
आधी म्हणजे किती दिवसांपूर्वी?
4 वर्षापूर्वी.
4 वर्ष. कुणाला फोन करायचा तुम्ही ते?
आम्ही आमच्या म्हणजे जे आहेत हापू काका जगताप आहेत त्यांनाच करायचं आणि ते हो, नगरसेवकांना.
म्हणजे नगरसेवकांना फोन करायचं?
आणि आमच्या सेवेसाठी तेच असतात, त्यामुळे आणि ते पण यावेत उपनगराध्यक्ष म्हणून आमची तीच इच्छा आहे.
सासवडचं मग हे जे तुम्ही सांगताय फोन करायचं तुम्ही, तर मग आत्ता जो 4 वर्षाचा काळ आहे त्यामध्ये कुणाला फोन करायचं?
आता जरी नगरपालिकेत जाऊन जशी आम्ही केली, अर्ज केला, सांगितला हो, तरी आम्हाला तशी लवकर हे झालेली नाही, मिळालेली सेवा मिळालेली नाहीये.
केला होता अर्ज.
त्यामुळे आम्ही सगळ्याजणी तर नाराज आहोतच, कारण की बायकांचेच प्रश्न आहेत हे की कचरा.
आता ही नाराजी जी आहे तुमची ही प्रशासकावरती आहे की नगरसेवक नगराध्यक्षांवरती आहे?
प्रशासक पण आहे. आता 4 वर्षाचा पूर्वीचा काळ आता पाहता आणि नगरसेवक म्हटलं तरी त्यांच्यावर आमचं जसं आहे तसं तर आहेच थोडंसं.
बरं, प्रशासकाशी संपर्क होतो का? नगरसेवकाला जसं तुम्ही हक्काने फोन करू शकता तसं प्रशासक असणार आहे मुख्याधिकाऱ्यांना थेट फोन करू शकता का?
नाही, तसा तर नाही केला, कारण आम्ही नगरसेवकांनाच आधी हे करायचं, सांगायचो आमचे प्रश्न.
म्हणजे नगरसेवकाकडे थेट संपर्क होतो, मुख्याधिकाऱ्याशी होत नाही?
संपर्क हो, नाही होते आमचा ते.
नाही होत.
बरं, हां.
ठीक आहे.